नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार का? आजचा जो अर्थसंकल्प होता त्यामधून अखेर आता सरकारची भूमिका स्पष्ट झालेली आहे. आपण 5-6 महिने ज्या गोष्टीची वाट पाहत होतो की 1500 रुपयांवरून लाडक्या बहिणींना येत्या अधिवेशनामध्ये, अर्थसंकल्पीय अधिवेशन जे आज चालू आहे त्याच्यामध्ये किंवा अर्थसंकल्पामध्ये म्हणू आपण की 2100 रुपये हे मिळणार का ह्याची आपल्याला वाट बघावी लागली. परंतु आता आजच्या या घडीला एक सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. अखेर अर्थसंकल्पामधून Ajit Pawar आंनी लाडक्या बहिणींना 2100 रुपये दिले का हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे. बघूया आपण सविस्तर बातमी या व्हिडिओमध्ये. त्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला जी घंटी दिसते तिलासुद्धा एकदा प्रेस करा, म्हणजे व्हिडिओ टाकल्याची सूचना तुम्हाला मिळेल. बघा, महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. आज उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री जे आहेत Ajit Pawar यांनी राज्याचा जो अर्थसंकल्प आहे तो विधानसभेमध्ये सादर केला. निवडणुकीत दिलेल्या आश्वासनाने अर्थसंकल्पात काय होणार हे आपल्याला पाहणं खूप आवश्यक होतं, कारण अर्थसंकल्प जो आहे त्यामध्ये आपल्या बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या पूर्णत्वास जाणार होत्या. याकडे अवघ्या राज्याचं लक्ष राहिलं होतं. महायुतीच्या नेत्यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी दिलेलं जे आश्वासन आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याची रक्कम जी 1500 रुपये आहे ती 2100 रुपये आम्ही करू असं आश्वासन त्यांनी दिलं होतं. या संदर्भात अर्थसंकल्पातून सरकारची जी भूमिका आहे ती आता समोर आलेली आहे. बघा, सविस्तर बातमी काय आहे. लाडक्या बहिणींचा जो हप्ता आहे तो 1500 रुपयेच राहणार का किंवा 2100 रुपये होणार का याबद्दलचं आपल्याला पाहायचं आहे. बघा, राज्य सरकार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी 36 लाख कोटी रुपयांची आर्थिक तरतूद केलेली आहे. मात्र मासिक हप्ता जो आहे तो 1500 रुपये इतकाच राहणार असल्याचे अखेर आज स्पष्ट झालेले आहे. म्हणजे 2100 रुपये जो हप्ता मिळणार होता आपल्याला तो मिळणार नाही आहे. का मिळणार नाही आहे बघूया आपण. बघा, अर्थमंत्री Ajit Pawar यांनी 2100 रुपये हप्ता जो आहे तो करण्याविषयी कोणत्याही प्रकारची घोषणा केलेली नाही. अर्थसंकल्पापूर्वी तसेच संकेत भाजप नेत्यांनी दिले होते की भाजप नेते विधान परिषद आमदार प्रवीण दरेकर यांनी राज्याची आर्थिक घडी जी आहे ती नीट करण्यासाठी आवश्यकता प्रतिपादित केली होती. मला असं वाटतं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात सरकार आहे. पुढील 20-25 वर्षाचं जे आर्थिक नियोजन आहे या अर्थसंकल्पातून झालेलं आपल्याला दिसेल. लाडक्या बहिणींसारख्या हजारो कोटींच्या योजना ज्या आहेत त्या गरिबांसाठी आहेत, त्यामुळं निश्चितच अर्थव्यवस्थेवर ताण आहे हे मान्य असल्याचं प्रवीण दरेकर हे म्हणाले किंवा त्यांनी मान्य केलं.
आता बघा की लाडक्या बहिणींना देणार AIचं प्रशिक्षण. आता काय आहे AI? तर ज्याला आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतो ते प्रशिक्षण देण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. तर लाडक्या बहिणींसाठी राज्य सरकारनं आणखी एक मोठं जे गिफ्ट आहे किंवा एक घोषणा म्हणू आपण ती केलेली आहे. टेक कंपनी मायक्रोसॉफ्टशी राज्य सरकार करार करणार आहे. या कंपनीच्या माध्यमातून हजारो महिलांना कृत्रिम बुद्धिमत्तेचं प्रशिक्षण देण्यात येणार असल्याची जी घोषणा आहे ती ते अर्थमंत्री Ajit Pawar यांनी स्पष्ट केलेलं आहे. राज्यातील महिलांचे सबलीकरण करण्यासाठी कौशल्य विकासावर भर देणार असल्याचेही अर्थमंत्री Ajit Pawar यांनी म्हटलं आहे. तर बघा, आपला जो प्रश्न होता की लाडक्या बहिणींना 1500 रुपयेच मिळणार का की 2100 रुपये मिळणार, तर हे स्पष्ट झालेलं आहे. आज अर्थसंकल्पामध्ये कुठलीही तरतूद 2100 रुपयांची झालेली नाही आहे. म्हणजे राज्यावर बोजा आहे, कारण 20-25 वर्ष पुढचे जे आहेत ते आर्थिक बाबतीत व्यवस्थित व्हावे, म्हणजे 20-25 वर्ष आर्थिक नियोजन जे आहे ते अर्थसंकल्पामध्ये आम्ही केलेलं आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना थोडा वेळ आणखी थांबावं लागू शकते किंवा 1500 रुपयावर समाधान मानावं लागू शकते. सध्या तरी ही जी लेटेस्ट बातमी आहे मी तुमच्यापर्यंत हे पोहोचवतो आहे की लाडक्या बहिणींचा जो हप्ता आहे तो 1500 रुपयेच राहणार आहे. यापुढचं माहिती नाही, परंतु आजची गोष्ट मी तुम्हाला सांगतो आहे, आज जे झालेलं आहे अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये ते. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार नाही आहेत हे स्पष्ट झालेलं आहे अर्थसंकल्पामधून. अखेर सरकारनं आपली जी भूमिका आहे ती स्पष्ट केलेली आहे. कोणत्या कारणाने केली, काय कारणं त्याला आहेत हे बघणंही खूप आवश्यक आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.